तिला दे ना चॉकलेट saee.
साक्षीने भारी बनवलं बरं का कॉफी.
मग साक्षीचा गुरु किती?
हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता मम्मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
चण्याच्या डाळीचं पिठलं करायचं आहे आता आपल्याला. मस्त कोरडं भरभरीत होणार आहे ते आणि खूप छान. तुम्हाला सगळं दाखवते मी कसं बनवते, कारण खूप दिवसाचं खाऊशी वाटलेलं आहे. त्या ह्या वर्षी वडे पण झाले नाही, त्याच्यामुळं वड्याचे वड्याच्या निमित्ताने पिठलं करायचे मी. पण मग आज म्हटले आज खाऊशी वाटले, आज करू पण आणि दाखवू पण.
वडे म्हणजे सांडगे. तर आता बरं सांडगे जेव्हा आम्ही करतो ना तेव्हा ना त्या पिठेनं थोडंसं काढून त्याचं पिठलं करतो, मस्त खूप छान होतं, तुम्ही पुढे बघशालच. तर आता सांडगे तर ह्या वर्षी केले नाही, मम्मीला खाऊशी वाटलं होतं. मग मम्मीने काय केलं, हरभऱ्याची डाळ पहाटे भिजत टाकली आणि भिजल्यानंतर ती मिक्सरमधूनच दळून घेतली. आपण सांडग्यांची डाळ जास्त असते ती बाहेरून दळून आणतो, पण घरचं घरगुती करून
मस्त दळून घेतलंय आपलं आणि असं गरमरीत दळलेलं आहे, जास्त चिकन नाही दळलेलं.
आज पिवळी होती मम्मी आज.
हम्म.
ती बघ.
मस्त जसं आपण ढोकळा लावतो ना, पाणी वतून आणि त्याच्यात ताट ठेवून आणि तेल लावून, सेम तशीच प्रोसेस करायची आपल्याला. ताटाला थोडंसं तेल लावायचं आहे याला आणि मग हे पीठ असं लावून द्यायचं आहे. पाकळ्या घेतलेल्या आहे, लसूण थोडा एक्स्ट्रा घातला तरी छान लागतं, त्याच्यामुळे मी लसूण दळून घेते आणि त्याच्यातच मी थोडासा ओवा पण घेते, अंदाजेच घेतलेला आहे. जिरे घेतलेले, लसूण, ओवा, जिरे.
तर लसूण, ओवा, जिरे हे सगळं काही बारीक असं आहे ना मिक्सरमध्ये दळून घेतलं, ते पिठामध्ये टाकलं आणि आणखी पिठामध्ये ना चवेपुरतं मीठ टाकायचं आहे. तुला तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. तर लाल तिखट आहे ना आपण पुन्हा आहे ना जेव्हा कांदा परततो ना तेव्हा टाकतो, त्यामुळे थोडंसं न टाकायचं, आपल्या अंदाजेनुसार टाकायचं. तर थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी म्हणजेच आपलं चवेपुरतं मीठ. तर अशा प्रकारे करून सगळं काय मिक्स करून घ्यायचं आणि ज्याप्रमाणे आपण मम्मीने सांगितलं त्या ताटीवर ते लावायचं आहे. तुम्हाला पुढे पुढे कृती बघायला भेटेलच. तर पूर्णपणे असं लावून द्यायचं आहे. मी कुठून जाणार सांगा बरं.
याच्यात ती प्लेट
याच्यावरची मग त्याच्यात बसणार नाही ना पातळ असं.
जसं आहे तसंच.
पिठलं. तुम्ही कृती बघितलीच ना, तर हे मम्मी त्यांचे ना इडलीचं भांडं आहे, मग यामध्येच त्यांनी लावलं ताटलीमध्ये टाकून आणि आता वाफ जाणार नाही असं झाकण ठेवून द्यायचं.
मस्त आता आपण वाफ द्यायला ते ठेवलेलं आहे इडली सार. आपण कसं जेव्हा ढोकळा इडली वगैरे लावतो त्याचं कसं प्रमाणात ते ठेवायला पाहिजे तसं याचं पण आहे. याला बी वीस मिनिटं हे पीठ व्हायला लागणार आहे वेळ. वीस मिनिटानंतर आपलं पीठ छान होणार आहे आणि मस्त ते पीठ झाल्यानंतर बी दहा एक मिनिटं त्याला थंड होऊन द्यायचं आणि मग ते मस्त तुम्हाला मी पुढली प्रोसेस दाखवतेच पुढे मी कशी करते.
तर आता आहे ना इकडे आहे ना मम्मीने ना ते वीस मिनटं होऊ द्यायचे, तर ते होऊ दि म्हणजे लावून दिलं. आणि मग आता भाजी करायची होती टॅमॅटोची डाळ टाकून, मला तर खूप जास्त आवडते.
मस्त झालेलं आहे आता आपल्या चिकट, हाताला बिलकुल लागत नाही.
हम्म.
मस्त झालंय, भारी झालंय एकदम है ना.
छान झालं. हम्म.
तयार झालंय आता आपलं. हे थंड होऊन द्यायचंय, पण दहा एक मिनिटं थंड होऊन देऊ, कारण ते हात आपल्याला आहे ना थंड कशासाठी, कारण गरम गरम आपल्याला त्याचं असं चूर करायचा आहे असं मस्त मोकळा मोकळा. आणि मग ते कान म्हणजे पुढली प्रोसेस दाखवतेच कशी करते.
तर आता पिठलं आहे ना मस्त थंड होऊन दे, म्हणजे ते वाफवलं होतं ना ते खूप गरम होतं, तर थंड होईपर्यंत एका साईडला मम्मीने लगेच ना टॅमॅटोची भाजी केली. मस्त टॅमॅटोची अशी पातळ भाजी हरभऱ्याची डाळ टाकून, मला तर खूप जास्त आवडते भातासोबत. तर तुम्हाला थोडक्यात रेसिपी पण शेअर केलेली आहे. तर आता कढईमध्ये तेल टाकले, जिरे टाकले, आप आपलंच घरचं लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा तरीचा मसाला. तर मसाले टाकून छान मस्त ते परतून दिलं, थोडंसं मसाल्याला तडका येऊ दिला आणि त्यानंतर कट केलेले टॅमॅटो यामध्ये ॲड केले, मस्त कोथिंबीर टाकली आणि क जेव्हा आपण टॅमॅटो कट केले ते स्वच्छ धुतले वगैरे तुम्ही बघितलंच. आणि आता हे सगळे काही थोडंसं परतून घेऊ आणि त्यानंतर थोडीशी यामध्ये आपली हरभऱ्याची भिजवलेली डाळ. तर जेव्हा भाजी करायची ना त्याच्या अगोदर ना थोडीशी आपली हरभऱ्याची भा डाळ आहे ना भिजत ठेवायची आणि मग आम्ही ना थोडंसं कोमट पाणी करून ती भिजत टाकली. पंधरा म्हणजे अर्धा तास मस्त छान कोमट पाण्याने इतक्यात भिजली गेली. आणि चवीपुरतं नंतर मीठ टाकायचं, आपल्याला जेवढी भाजी हवी तेवढं पाणी टाकायचं आणि त्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं. पण शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि ते काय माझं शूट झालं नाही. आणि छान मस्त अशी मीडियम गॅस होऊ द्यायची. आणि हे बघा, तर जे आता थंड झालेलं होतं ना तर मम्मीने चमच्याने थोडंसं करून घेतलं, हाताने सगळं काही बारीक करते.
आणि बारीक केल्यानंतर तुम्हाला दाखवेलच, सईची बडबड चालू होती. पण इथे पण आहे ना बाहेर काम चालू आहे, मम्मीच्याही नवीन घराचं आता काम चालू आहे, बाहेर आवाज येत होता त्यामुळे मी म्यूट केलेला आहे. आणि इकडे आता वहिनींना पहिले पोळ्या करून घेतल्या होत्या, भात पण झालेला होता. आणि आता मस्त भा बाजरीची भाकरी करताय. मम्मीला बाजरीची भाकर खायची होती पिठल्यासोबत. पिठलं म्हटले की बाजरीची भाकर आलीच. आणि आता पावसाळ्यामध्ये तर आहे ना बाजरीची भाकरी म्हणजे सगळे आवडीने खातात, मलाही आवडत नव्हते पण मस्त काळी आमटी वगैरे बाजरीची भाकर चुरून खूप मस्त जेवण होतं. ह्या वातावरणात आहे ना अशी खूप जास्त भूक लागते आणि असं काही ना काही आपल्याला वेगवेगळे पदार्थ करून खावेसे वाटतात. तर आता इकडे बहिणींना खूप छान मस्त बाजरीच्या भाकरी करतात. तर बाजरीच्या भाकरी भाजण्याचं चालू होतं त्यांचं. आणि आता चला पिठलं कसं करायची पुढची कृती कंटिन्यू करा. तर चला आता पिठलं आपल्याला करायची पुढची कृती ना, तर त्या कढईमध्ये तेल टाकले, त्यामध्ये जिरे चा टाकले, जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलं, थोडंसं हळद टाकलं. आता लाल तिखट थोडंसं कमी वापरायचं आहे कारण आपण पण पिठामध्ये पण टाकले ना, तर आपल्या अंदाजानुसार घ्यायचं. आणि बारीक चिरलेला कांदा, तर या पिठल्यासाठी ना कांदा आणि कोथिंबीर थोडीशी जास्त वापरली ना तरी खूप छान मस्त टेस्ट येते. तर मी तर हे पिठलं पोळीसोबत पण नाही खाय खात, असं नुसतं भाजीचं म्हणजे सध्या भात वगैरे असला की असं नॉर्मल आपण कसं म्हणतो तोंडी लावायला भाजी करतात, तर त्याप्रमाणे मी अशी खाते, खूप छान मस्त लागतं. आणि जे आपण तो भुगा करून घेतला होता ना बारीक, तो आता त्यामध्ये ॲड केला, वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, नॉर्मल मीठ टाकलं. आपण पीठ जेव्हा वाफवलं होतं त्याच्यामध्ये पण मीठ टाकलेलं होतं ना, तर आपण मीठ टाकलं होतं ना आपल्या अंदाजानुसार टाकायचं, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त छान असा परतू द्यायचा. खरंच खूप छान मस्त ही पिठलं लागतं, नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल.
बाजरीची भाकर तर खूप छान साक्षीने केली पण आहे माझ्यासाठी बाजरीची भाकर.
दाखवा दाखवा. काय नाही सगळे.
तर आता आम्ही जेवण करायला बसलोय आणि आपली सगळ्यांची लाडकी अंशू पण आली, लहानी मावशी मामा ते पण आलेले होते. आज आमच्या खूप साऱ्या गप्पा झाल्या आणि मस्त ब हे बघा पिठलं छान झालं होतं. भात पण टॅमॅटोच्या भाजीसोबत लागतोच, तर मला तर टॅमॅटोची भाजी आणि भात डाळ टाकलेली टॅमॅटोची भाजी हे बघा अशा अशा प्रकारे झा झालेली आहे. आणि ती भाजी पण करून बघा, म्हणजे टॅमॅटो कोणी खात नसेल, टॅमॅटोची चटणी कोणाला आवडत नाही तर ही भाजी नक्की आवडेल, कारण मस्त लागते भातासोबत तर खूप छान. आणि गुळांबा पण केलेला होता मम्मीने त्यांनी. आणि लोणारवाडीची मावशी पण आली. आज अचानक सगळे काही घरी आले, खूप छान वाटलं. तर आता आम्ही जेवण करायला बसलोय. मावशीला पण आहे ना तो भुगा दिला होता आणि लहानी मावशीला ती जेवण करून आली होती तर त्यांनाही बोलली ती. आमच्या मस्त गप्पा करता करता जेवण. मम्मीच्या घराचं काम चालू आहे ना, तर आता आमचे जेवण झाले आणि इकडं आता सगळे बघायला आले, मामा मावशी ते सगळं काही घर. हाय अंशू. Okay okay.
पाण्याची टाकी झाली.
आम्हाला नुसती बांधायला लागल सागर, आणि वरून स्लॅब टाकायचा वाट्यावर.
याच्यावर स्लॅब टाकल्यावर सौरभ तू विचार कर काय भारी होईल.
किती फूट आहे रे असं?
काय पाच फूट हाईट आहे.
दोन पाच आहे का अशी? नाही नाही, अशी आडवी.
काय बघताय सगळे?
सगळे टाकी बघते. मम्मीच्या घराचं बांधकाम चालू झाले. इकडे टाकी वगैरे झालेली आहे, गार्डन बनवलंय, टाकी सही. आणि इकडे ना तुम्हाला दाखवेल खड्डे वगैरे घेते आहे, ते खाली जाऊन दाखवेल. तर आता आज आम्ही इथे सगळे काही बसून मस्त गप्पा मारतोय. तर आता लोणारवाडीच्या मावशीने पण घराचं काम काढलेलं आहे, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये मागे. आणि आता पूर्ण झाल्यानंतर पण दाखवू आम्ही. आता मम्मीने पण थोडंसं इकडे साईडला जे जागा घर घेतलेले होतं ना तिथे आता बांधकाम करते. तर पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला आता जशी मी तिकडे जात जाईल ना तेव्हा तुमच्यासोबत शेअरच करेल. खूप छान मस्त घर होणार आहे. आणि इकडे आता मामा आहे ना इथेच फडचीवरती
असताना मी गारच बरं आहे का ग? हे एवढा गरम आहे, मी गरम गार आपलं.
बरोबर आहे.
काय नको बोलू.
काय
आम्ही गरम आहे का असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे तुम्ही लय गरम आहे, आपलं गार बरं आहे.
आम्ही लय थंड आहे.
हा
इथे थोडी मजाक चालू होती आणि इकडे मामा आहे ना मम्मी कशी बसते तशी ॲक्शन करून दाखवत होता. आणि आता बहिणीने सगळ्यांसाठी मस्त कॉफी करताय. दुधामध्ये थोडी वेलची टाकलेली आहे आणि छान मस्त दूध असं उकळू दिलं आणि त्यानंतर त्याने ते कॉ म्हणजे आपल्या कॉफीच्या पुड्या असतात त्या त्यामध्ये ॲड केल्या. पण दूध पहिले सगळं छान असं उकळू दिलं बरेच टाईम. तर खूप छान मस्त सगळ्यांना आवडली कॉफी, खूप मस्त केलेली ती बहिणींनी कॉफी.
आपले काय आता पाय ना. ए
अंशूला काय झालं?
अंशू,
चॉकलेट
ए ए नको ना, ए मा बायको मा बायको असं नको नको करू, असं नको करू. काय देऊ मी? देऊ का ए चॉकलेट दे, कॅडबरी दे घे बायको तुझ्या कॅडबरी आपली दे, चाल ग.
चॉकलेट घ्यायचे. तिथली टपरी बंद. साक्षी, तुमचं थर्मास द्या ना. चहाचं.
अरे बा दे ना. अरे बापरे,
बस का, खुश का?
नाही का छोट
एवढं मोठं चॉकलेट,
दे दे
तुमचं थर्मास चहाचं छोट.
बापरे.
छोट नाही मामी, मामी डायरेक्ट मोठं आहे.
नाही ग, नाही हो, छोट मीच दिलं होतं त्यांच्याकडं.
काळा आहे बाटल्या माग आहे बा.
थर्मास घेऊन कुठं जायले?
ही समृद्धी ऍडमिट आहे ना, ब्लड कमी झालं होतं
का बरं?
नाही नाही, त्याच्यावर एवढं तुमचं कुठं तुमचं चालू आहे काम?
मग तिला मम्मी ना तिथं
चहा घेऊन चालल्या का मग?
जायचंय अजून.
उकळायचं आहे, करायचं आहे, मग जायचंय. कॉफी प्या मग जा.
मला सगळं अन्नाला सांग.
इकडे वहिनीने खूप छान मस्त कॉफी केली आहे.
आता तो माणूस आहे, आपण का हो?
मामींचं काय चाललंय पाणी पिण्याचं. इकडे सगळ्यांच्या गप्पा.
माणूस म्हणतच ना फोन करा, हे म्हणते.
तो काही नाही, मला बोलकेच लागत आहे.
पहिले मामा.
ओ बाबू, ए असं नाही चुकीचं.
इकडं इकडं पहिलं मामा नका. कसले
नाही नाही, घ्या, घ्या.
घ्या ना, घ्या घ्या.
ए मामा थोडा कानातला ग दे मामाला, मामाला दे.
नाही, जाऊ दे बाई, जाऊ दे बाई, जाऊ दे.
दे मला, दे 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 ना, दे ना.
नाही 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 नाही.
सगळ्यांना शेवट मारा, शेवट मारा, सगळ्यांना दे आता.
घ्या मामा हे म्हणले गाडी
एक तिकडे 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 ते. नाही नाही, मोठी अक्का, मोठी अक्का.
अरे तू सांगितलं होतं ना कॉफी.
आयला पाहू आता माझी बहिणींमध्ये आणि बहिणीचा जीव भलतीकच.
आमचा जो तो आम्हाला ना बाबा.
इथं बस ना बाळा, उशर ते हाडकं लय टोचायला लागले मला.
असं नाही रे. आधी हिला दे. हिला दे, हिला जास्त लागत घेतला घेतला जास्त दिला दे.
अंश इकडे माझ्याकडे चल.
बाई राहिली ना आज.
नाही, आम्ही घेऊ नंतर.
ए ताई पे.
तुला घे थोडी.
कोण राहील अजून?
नको बस.
तुला आहे का?
बाई दीदी राहिली ना.
हा, तुम्ही आणि मी राहिले, घेऊ ना.
बाई बाई.
सौरभ, तो कप कोणता घेतलाय साक्षीने तुला मोठा?
कॉफी प्यायला या एक दिवस.
साक्षी, कॉफी छान झाली हा.
साक्षी, युट्यूब.
कॉफी खूप छान झालेली होती आमच्या तर तेच चालू होतं. कॉफी खूप मस्त केली होती, त्यामध्ये वेल वेलदोडे टाकलेले होते ना, अजून छान टेस्ट आली होती त्याला. तर आता आम्ही गप्पा मारतोय. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. नेक्स्ट पार्ट येईल ना तोही खूप छान असेल. मस्त मम्मीने ना क छान मस्त मेनू केलेला आहे आमच्यासाठी. तर काय असेल ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.